माझे नाव आकांक्षा जयराम भंडारे. आमच्या शाळेचे नाव संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी. विकसित भारत बिल्डथाॅन 2025, स्वदेशी जल. आमच्या टीमचे नाव रायगड. विकसित भारत आणि पाणी व्यवस्थापन, नळातून पिण्याच्या पाण्याचा दृष्टिकोन. केंद्र सरकार शहरी आणि ग्रामीण भागातील घरापर्यंत सुरक्षित पिण्याचे पाणी पोचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. यामध्ये बाटलीबंद पाणी आणि टँकरवरची अवलंबूनता कमी करून नळामधून शुद्ध पाणी पुरवण्यावर भर दिला जात आहे.
मी अमृता कुर्मदास पिसाळ. पाणी शुद्धीकरण आणि पायाभूत सुविधा. पाण्याच्या शुद्धीकरण प्रणालींमध्ये सुधारणा करून आणि पायाभूत सुविधांना बळकटी देऊन शाश्वत आणि विश्वासार्ह पाणीपुरवठा सुनिश्चित केला जाईल.
मी गौरी दीपक ढवळे. जलसंधारण आणि संवर्धन. पाण्याचे आणि पावसाचे पाणी साठवणे, जलसंधारण आणि सिंचनाच्या अधिक कार्यक्षम पद्धतींचा अवलंब असणे यावर भर दिला जात आहे, कारण शेतीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी वापरले जाते.
मी निकिता गणेश काळे. तंत्रज्ञानाचा वापर. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर पाण्याच्या उपलब्धतेचा अंदाज घेण्यासाठी आणि व्यवस्थापन करण्यासाठी उपग्रह चित्रे आणि इतर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे.
मी समृद्धी समाधान कोरे. पाण्याची गुणवत्ता आणि आरोग्य. पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेच्या सुविधा सुधारून लोकांचे आरोग्य सुधारणे, गरिबी कमी करणे आणि जलजन्य आजार रोखणे हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे.
पाणी व्यवस्थापनाची सद्यस्थिती आणि आव्हाने.
पाणी साठवणुकीचे प्रमाण. भारताला दरवर्षी भरपूर पाणी मिळत असले तरी त्यातील फार कमी पाण्याचा साठा केला जातो. उपलब्ध जलसाठ्याची क्षमता मर्यादित आहे.
पाण्याची उपलब्धता. सर्वच प्रदेशांमध्ये पाणी समान उपलब्धता नाही. काही प्रदेशांमध्ये अतिवृष्टीमुळे पूर येतात. काही ठिकाणी पाणी तीव्र टंचाई जाणवते. हवामान बदलामुळे ही समस्या अधिक बिकट होत चाललेली आहे.
व्यवस्थापनातील आव्हाने अकार्यक्षम जल व्यवस्थापन पद्धती, चुकीचे पाणी वितरण नियोजन आणि आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी अपुऱ्या योजना यांसारख्या समस्या आहेत.
या बाबींचा विचार करून विकसित भारत अंतर्गत पाणी हे महत्त्वाचे घटक म्हणून निश्चित केले आहे. हे जल सुरक्षा सुनिश्चित करण्यावर आणि पाण्याचा योग्य व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करते.
धन्यवाद.
व्यवसाय करून घेऊ.